नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो मित्रांनो मी आता घरी आहे आणि घराकडूनच बोलतोय. तर आपल्या मित्रांनो आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या दिवशी तर मित्रांनो ही अशी काही थोडक्यात मी सजावट केलं आहे. तर मित्रांनो नागदेवतेचा विसर्जन झालेला असा आणि तो बघा. नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या दिवशी जे पूजन झालं आहे आता नागदेवतेचं आमच्या, आणि मी आता घराकडे आहे मित्रांनो आणि घराकडूनच बोलतोय. तर हे आमचा परडा असा मित्रांनो आणि आजूबाजूचा परिसर आणि इकडे झाडी झालीच बघा केवढी. दरवर्षी ही झाडी मी तोडतोय आणि अगोदरचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर तुमका समजात की केवढी साफसफाई करूची लागते इकडे परड्यात आमच्या. इकडे तर जंगलच झाला मित्रांनो. तर मित्रांनो इकडे आज आज कोकणात ह्या असा नागपंचमी असा आणि नागपंचमीचे तुमका मी शुभेच्छा देत आहे. आणि मित्रांनो आज जी नागदेवतेचं पूजन जा आम्ही केला नागदेवतेचा तर आम्ही तुमका दाखवतोय. आमची मूर्ती जी नागदेवतेची आम्ही पूजतो दरवर्षी ती तुमका दाखवतोय. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचा परत एकदा स्वागत करते मित्रांनो. आणि आता आम्ही थोडक्यात जी मी सकाळी मूर्ती पूजन केलं आहे तर तुमका दाखवतोय. तर चला.
तर मित्रांनो पूर्ण अशी सजावट कर करते मी दरवर्षी आणि नागदेवतेची मूर्ती तुमका दिसता छान अशी सजावट करते मी दरवर्षी आणि गणपतीक पण अशीच सजावट असता. तर मित्रांनो कोकणची सावली यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे व्हिडिओ तुमका दाखवते. तर छान असा तर कोकणातल्या या नागपंचमीच्या उत्सवाक मोठी लगबग कोकणात असतात आणि आमच्या कोकणात तळ कोकणात जर बघूक गेलं तर पारंपरिक पद्धतीनं या मातीची मूर्ती नागदेवतेची आणून मग पूजा केली जाता. तरी छान अशी नागदेवतेची पूजा आम्ही केली नाही. फुलं आणि पाच प्रकारची पाच झाडांची पानं अशी इकडे ठेवलेली असत. ती काय रिझन आहे माका माहिती नाही. पाच पानं ठेवतात, पाच प्रत्येक झाडाचा एक पाच पानं अशी पाच पानं ठेवली जातात नागोबाच्या आजूबाजूक. तर माका माहिती नाही, तुमका काय माहिती असत तर नक्कीच सांगा कमेंट करून कमेंट करून माका की कशाक ठेवली जातात नागोबाच्या. आणि तांदूळ आत बुडी एक अळूचा पान आणि एक अळवाचा पान आणि एक तांदूळ आणि फुला, त्याच्यावरती पाच प्रकारच्या पाच झाडांची पाच पाच पानं, प्रत्येकी पाच पानं अशी पाच झाडांची अशी ठेवली जातात.
तर मित्रांनो, सकाळी मी उठले आणि पूजा केली मस्तपैकी आंघोळ करून आणि तळकोकणातल्या या सुंदर अशा नागपंचमीक मी नागपंचमी माझ्यातर्फे आणि माझ्या आमच्या सगळ्या जेवढे सबस्क्रायबर्स असतात त्या त्यांच्या वतीन पण मी येणाऱ्या सबस्क्रायबरांका पण मी नागपंचमीच्या शुभेच्छा देत आहे. तर पूर्ण घरात मित्रांनो आम्ही दरवर्षी छानपैकी अशी पूजा करत आहे. आणि आता मित्रांनो गणपतीची पण कामं चालू असतात आमची आणि गणपती आता रंगकामी घेतलो असो अगदी पाच सहा दिवसामध्ये आता रंगकाम चालू होतला आमचा. तर मित्रांनो लगबगीने कोकणात सण येतात आणि यंदा चतुर्थी पण लवकर असा आणि एकतीस एकतीस ऑगस्टला माझो वाढदिवस पण असा मित्रांनो. आणि एकदा चतुर्थी तर माझ्या वाढदिवसा दिवशी दिलेली, तर माझा मी भाग्य समजतंय, माझं नशीब समजतंय मी की माझ्या जन्माच्या दिवशी पण चतुर्थी गणपती बाप्पाचा आगमन होता. तर मित्रांनो यंदा जरा पुढे म्हणजे सप्टेंबरमध्ये चतुर्थी गेली असा, पण एकतीस ऑगस्टला माझा वाढदिवस, कधी कधी माझ्या वाढदिवसात पण चतुर्थी येता. तर या मका देवा देवाची कृपा म्हणूया आपण आणि देवच कर करून घेता सगळा. तर मित्रांनो पूजा करते मस्तपैकी आणि आता आपण पुढे बघूया व्हिडिओ.
तर मित्रांनो ही अशी काही थोडक्यात मी सजावट केलं आहे, कारण ही हीच गणपती असतात सजावट, तर ही मी थोडक्यात केलं आहे आणि जरा दिसा काय बरा वाटता चाकपॉक, तर दिसा काय बरा वाटता. तर हे बघा नागदेवतेचा पूजन झालेला असा मित्रांनो आणि हे आता विसर्जनाक घेऊन जाते मी. विसर्जन करूया आता, जवळजवळ चार साडेचार पाच वाजत दिलेत. तर नागदेवतेका आपण आता अळवट ठेवतो. तर आम्ही पूर्ण सगळा विसर्जनाची तयारी करतो. आता संध्याकाळचे वाजलेत साडेचार, आता अळवट ठेवतो झालो आता नागोबाग आमच्या <laughs> अळवट ठेवतो आम्ही. तर नागदेवतेक आम्ही तर नागाची जी मूर्ती असा ना मित्रांनो ती अळवट ठेवची लागतात. तर इकडे अळ संध्याकाळच्या वेळेत माका काय त्याचा रिझन माहिती नाही अळवट कशाक ठेवतात, तर विसर्जन असा बोलला जाता नागदेवतेचा, तर त्या अळवट ठेवचो लागता. तर त्या अळवट मी ठेवतोय नागदेवतेक. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुमचं मी स्वागत करतोय परत एकदा. आणि सगळं आता जवळजवळ नाही म्हटल्या व्हिडिओत मी बोलत असतोय मित्रांनो आणि स्वागत करत असते तुमचा. तर खाली कमेंट पण करा आणि जेणेकरून माका समजात की तुम्ही व्हिडिओ खंयसून खंयसून बघतात किंवा तुम्ही व्हिडिओ बघतात ते आवडतात की नाही तुमका. तर मित्रांनो, आज नागपंचमी असा आणि नागपंचमी जी मी मूर्ती ह्या केले, पूजन केले मूर् मूर्तीचा, तर तुमका दाखवते, ती मूर्ती दाखवते तुमका. तर मी आता सध्या घराकडे असे. आता आता आज गणपतीचा काम शाळेतलं बंद असा आणि शाळेत आता मूर्ती बनवण्याचं काम अर्धा अर्ध्या म्हणजे शेवटच्या टप्प्यात असो आम्ही. आणि आता र- रंगकाम चालू होतं पाच दिवसात, पाच ते सहा दिवसात. तर तळकोकणात असे मित्रांनो आणि तळकोकणात माझ्या घराकडनंच बोलतोय मित्रांनो. मी पातोळे कितके खाल्ल्यात ते सांगा. मी आता दहा खाल्ले मोजून. तर नक्की कमेंट करून सांगा माका पातोळे कोणी कोणी कितके खाल्लेत. तर चला आता आम्ही मूर्ती बघूया नागदेवतेची.
तर मित्रांनो, मूर्ती विसर्जनाची वेळ झाली आणि आता मी मूर्ती विसर्जनाक बाहेर नेत आहे. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ही नागपंचमी साजरी मी अशी केला आहे. तर नक्की व्हिडिओ तुमका आवडलो असतलो. तर आवडलो तर कमेंट करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. ज नवीन येणाऱ्यांनी सबस्क्राईब करा आणि जुन्या सबस्क्रायबरांनी कमेंट पण करा. माका समजा की कोण कोण खंयसून बघतात किंवा कोण कोण व्हिडिओ बघतात आणि आवडलो तर लाईक पण करतात आणि कमेंट पण करतात. तर नक्की मित्रांनो कमेंट करा. एवढे व्हिडिओ बनवले मी, मेहनत असतं मित्रांनो, मेहनत घेतो. कोकणातले पारंपरिक सण म्हणा किंवा मंदिरं म्हणा, सगळी तुमका दाखवत आहे. जेवढा दा दाखवण्याक शक्य होय तेवढा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे Kokanchisavali यूट्यूब चॅनलच्या माध्यमाने. आता आपण ही नागदेवतेची मूर्ती ना विसर्जनासाठी घेऊन जाऊया. तर मित्रांनो, ह्यो वेगळो आनंद असता आणि ही आठवणी म्हाका साठवून ठेवची असत. तर ह्या आठवणी साठवून ठेवताना आणि आता मी मूर्ती विसर्जनाक घेऊन जात आहे. तर अळवाट ठेवचो लागता, तर अळवाट मी ठेवतोय. आणि दरवर्षी ह्यो सण मोठ्या आनंदान साजरो के केलो जाता कोकणात. तर मी पण मी पण असोच साजरो करतोय कोकणातलो आमचो ह्यो नागपंचमीचो सण. तर मित्रांनो, मस्तपैकी विसर्जन करताय. चला बघूया व्हिडिओ.
तर मित्रांनो, हे बघा, अळवात ठेवलं मस्तपैकी. अळवामध्ये ठेवची एक जुने जाणकार सांगतात अळवात ठेवू विसर्जन करू आहे. तर मी विसर्जन अळवात केला आम्ही. अळवात कशा विसर्जन करतात, अळू अळूचा जा पान असता ना त्याच्या खाली कशाक ठेवतात माका अजून माहिती नाही. जर तुमच्या तुमच्या माहितीत असत तर माका नक्की सांगा अळवात विसर्जन कशा करतात नागदेवतेक. अरे वा, आता पुढच्या वर्षी नागपंचमी. चला तर मित्रांनो, नागदेवतेचा विसर्जन झालेला असा आणि तो बघा मस्तपैकी अळवामध्ये बसलो असा. दाखवतो तुमका बघा.
मस्त की अळवामध्ये विसर्जन करतात. माका पण माहिती नाही अळवामध्ये कशा करतात विसर्जन. तर मित्रांनो अळवात विसर्जन कशा करतात माका माहिती नाही. की अळवात बसलो असा विसर्जन झालेला असा आपल्या नागदेवतेचा. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन इले असाल तर ना नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा. आता आम्ही रंग गणपती रंगवून घेतलो असो आणि गणपती रंगवचा काम आता लगबगीन चालू आहे त्याला. तर तर मित्रांनो आता लगबगीन गणपती बनवण्याचं काम म्हणजे रंगवण्याचं काम चालू आहे त्याला. तर थोडे थोडे व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेन मध्ये मध्ये. तर छानपैकी मूर्ती विसर्जन झाले झालेली असा. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओ भेटूया. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन इले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करू विसरू नका. पुढचे व्हिडिओ चांगले चांगले तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला आता पुढच्या व्हिडिओ भेटूया.